सरकारनं लाडकींना दिलेलं आश्वासन हवेत विरलंय, कारण 3000 रुपये देतो असं सांगून फक्त आता 1500 रुपयेच लाडकींच्या हातात मिळाले. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र देण्याचं आश्वासन होतं सरकारचं, मात्र ते पाळलं गेलं नाही. लाडकींच्या खात्यात फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. महिला दिनाच्या निमित्तानं फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्याचा पैसे एकत्र मिळतील असं राज्य सरकारनं स्पष्ट केलं होतं, मात्र फक्त 1500 रुपयेच लाडकीच्या खात्यात जमा झालेले आहेत. त्यामुळे महिला दिनीच लाडकीची फसवणूक झाली
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
असं सुरू मोठं. 3000 रुपये देतो असं सांगून फक्त 1500 रुपयेच देण्यात आलेले आहेत. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र मिळणार होता. बघा काय आश्वासन दिलं होतं राज्य सरकारनं, पाहूया आपण.
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.